नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AAPN ENGINEERIAS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इंजिनिअरिंग लाईफबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. तर आपण इंजिनिअरिंग लाईफमध्ये काय केलं पाहिजे, आपण आपलं फ्युचर कसं बेटर केलं पाहिजे, त्यासाठी थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्याला देतो मी. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब करा तुम्ही, त्याशिवाय आम्हाला प्रोत्साहन भेटत नाही. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा की मी ॲज एक इंजिनियर म्हणून माझं फ्युचर कसं बेटर करू शकतो, what can I do for my better future. तर आपण जाणून घेणार आहोत की आपल्या फ्युचरसाठी आपण काय केलं पाहिजे. अरे फ्युचर तर आपण करणारच आहोत, पण विद्यार्थी मित्रांनो फ्युचर करण्या अगोदर आपण आपली कॉलेज लाईफ एन्जॉय केली पाहिजे. तर कॉलेज लाईफमध्ये आपण काय काय केलं पाहिजे, तर कॉलेज लाईफ एन्जॉय केली पाहिजे आपल्या मित्रांसोबत, आपण धिंगाणा केला पाहिजे, मस्ती मौज मजा सगळं केलं पाहिजे यार. आता आपण कॉलेजला आलोय, नंतर हे जीवन परत परत येत नाही, त्यामुळे आपण एन्जॉयमेंट केले पाहिजे. आणि हो, नुसतंच एन्जॉयमेंट केलं असं पण नाही. अरे आपल्या कॉलेजमध्ये नवीन नवीन हे होतात, काय इव्हेंट्स होतात, ॲक्टिव्हिटीज होतात, त्यामध्ये आपण पार्टिसिपेट केलं पाहिजे. जसं की आता तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला फ्रेशर्स पार्टी, काही दिवसानंतर तुमचे डेज वगैरे होतील, अशा सारख्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही असं गुड मेमोरीज, बॅड मेमोरीज असतात मित्रांसोबत, त्या तुम्ही केल्या पाहिजेत, त्या तुम्ही आठवणीत ठेवल्या पाहिजेत. त्याचे फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, ते जपून ठेवणं. कारण हे आत्ता आपल्याला असं कॅज्युअली वाटतं की हा ठीक आहे, काय असं सहज भेटून गेलो, बोलून गेलो. अरे पण नंतर जेव्हा आपण हे सगळं सोडून जातो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला पुन्हा आपले कॉलेजचे दिवस आठवतात ना, भारी वाटतं. त्यामुळं आपल्या मेमोरीज साठवून ठेवा. मेमोरीज साठवून ठेवणं खरंच खूप असं, ज्यावेळेस आपण पुन्हा त्या मेमोरीज आठवतो त्यावेळेस आपल्याला आपली अख्खी कॉलेज लाईफ आठवते. त्यामुळं मेमोरीज आपण गुड असोत बॅड असोत साठवून ठेवायला पाहिजेत. त्याच्यानंतर एन्जॉयमेंट तर करायचंच आहे आपल्याला, पण अभ्यास पण केला पाहिजे. नाहीतर उगाचच आलो इंजिनिअरिंग करायला आणि बॅक लागले असं नका करू. तुम्ही काय करा, असाइनमेंट प्रॉपर असाइनमेंट लिहायच्या, टाइम टू टाइम असाइनमेंट लिहायच्या, टाइम टू टाइम चेक करून घ्यायच्या आणि टीचर सोबत असं फ्रेंडली वागायचं, असं एकदम स्टँडर्ड वागायचं. अरे असं टीचर लोक पण आपल्याला समजून घेतात, आपल्या असं फ्रेंडली वागायचा प्रयत्न करतात, पण आपण तसं त्यांच्यासोबत वागलं पाहिजे. काय काय मुलं कसं टीचर्स लोकांना उद्धट बोलणं वगैरे हे तसलं सोडून द्या. आता तुम्ही मॅच्युअर झालात, मॅच्युअर सारखं बघा, फ्रेंडली राहायचं टीचर सोबत, एकदम फ्रेंडली बॉन्ड करायचा. ते आपल्याला नवीन नवीन माहिती प्रोत्साहन करतात जर तुम्ही फ्रेंडली राहिलात. जर तुम्ही टीचरच्या डोक्यात बसलात तर मग टीचर तुम्हाला काहीच एक्स्ट्रा नॉलेज देत नाही. जसं तुम्ही पाहिलं, त्याच्यानंतर आपण काय करू शकतो की लेक्चर्स, अरे लेक्चर्स तर अटेंड केलेच पाहिजेत, कारण लेक्चर्समध्ये टीचर्स सोबत आपण शिक नवीन ज्ञान तिथं ज्ञान तर भेटतंच, पण लेक्चरमधला जो एन्जॉयमेंट असतो तो एन्जॉयमेंट आपण घेतला पाहिजे. त्याच्यानंतर आपला सी जी पी ए आणि एस जी पी ए पण मेंटेन राहिलं पाहिजे.
तर एस जी पी ए म्हणजे काय असते आणि सी जी पी ए म्हणजे काय असते तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एस जी पी ए म्हणजे जसं आपण आता दहावीपर्यंत कसं होतं की फर्स्ट सेमेस्टरचा किंवा प्रथम सत्राचा निकाल लागायचा, द्वितीय सत्राचा निकाल लागायचा. जसं आता आपल्या इथं सेमेस्टर असतात, तर सेमेस्टर वाईज जो निकाल असतो त्याला एस जी पी ए म्हणतात. तो दहा पॉईंट पैकी आपल्याला येतो. तर कमीत कमी साडेआठ नऊच्या आसपास आपला C G P A maintain असावा, कारण ते पुढे चालून आपल्यासाठी फायदेशीर असतं. आणि जर तुमचा S G P A semester wise चांगला असेल तर ऑब्व्हियसली तुमचा सी जी पी ए म्हणजे ओव्हरऑल तुमचं अकॅडमिक इयरचा सी जी पी ए पण बेटर राहणार आहे. आपण अभ्यास तर करणारच आहोत, पण अभ्यासाबरोबर थोडा एन्जॉयमेंट पण कॉलेज लाईफमध्ये केला पाहिजे. आता आपण जाणून घेऊयात की मी कॉलेज करत करत थोडंसं इंजिनिअरिंगमध्ये मी आलो आहे, मग मला बेटर फ्युचरसाठी मी काय केलं पाहिजे किंवा काय काय इंजिनिअरिंगमध्ये शिकलं पाहिजे, की आपण कोडिंग लँग्वेजेस शिकू शकतो बाळांनो. आता जसं की सध्या पाहतो आपण भरपूर जण कॉम्प्युटर ब्रांचला घेतात, कॉम असं प्रोग्रामिंग करायचं म्हणतात, कोडिंग करायचं म्हणतात. तर मी तुम्हाला काही कोडिंग लँग्वेजेस सांगतो, जसं की आपण पाहतो पायथन. पायथन हे एक एकदम सिम्पल कोडिंग लँग्वेज आहे विद्यार्थी मित्रांनो, जी आपण सहज तुम्हाला कुठल्याही कोडिंग लँग्वेजचं ज्ञान नसेल, जर तुम्ही बेसिकपासून जर सुरुवात केलं तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पायथनपासून सुरुवात करा, कारण पायथन एकदम सिम्पल लँग्वेज आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पायथन नंतर तुम्ही सी, सी पण पायथन आली की सी, सी प्लस प्लस हे तुम्हाला हळूहळू येऊन जातं, कारण तुम्हाला कोडिंगचं ज्ञान भेटून जातं विद्यार्थी मित्रांनो. जसं की तुम्ही मग पाहू शकता Java, JavaScript, H T M L, C S S असे अनेक भरपूर कोडिंग लँग्वेज आहेत. कुठले तरी एका कोडिंग लँग्वेजवर आपला परफेक्ट हात असला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आपण एच टी एम एल आणि सी एस एस चा उपयोग करून वेब डेव्हलपमेंट असं भरपूर काही करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास तर करायचा आहे, पण एन्जॉयमेंट सोबत अभ्यास करायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ कसा आवडला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांनो मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.